प्रश्न क्रमांक एक, पुढील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. योग्य विधाने दुरुस्त करून लिहा.
क्षेत्रभेटीदरम्यान मुलाखतीद्वारे स्थानिक लोकांकडून माहिती मिळवता येते. उत्तर योग्य. दोन. क्षेत्रभेट म्हणजे मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून केलेली सहल होय. उत्तर अयोग्य. दुरुस्ती. क्षेत्रभेट म्हणजे अभ्यास दृष्टिकोनातून केलेली भौगोलिक सहल होय. क्षेत्रभेटीचे नियोजन आवश्यक नसते. उत्तर अयोग्य. दुरुस्ती. क्षेत्रभेटीचे नियोजन आवश्यक असते. चार. प्रदेशानुसार व गरजेनुसार विविध क्षेत्रातील लोकांच्या उपजीविकेच्या साधनात फरक पडतो. उत्तर योग्य. पाच. विविध क्षेत्रातील पर्जन्यातील फरक वनस्पतींवरून समजतो. उत्तर योग्य.
प्रश्न क्रमांक दोन, क्षेत्रभेट म्हणजे काय?
एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक व सांस्कृतिक घटकांची माहिती मिळवणे म्हणजे क्षेत्रभेट होय.
प्रश्न क्रमांक तीन, क्षेत्रभेटीची आवश्यकता का आहे?
एक. क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पना, घटक, प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो व तो दीर्घकाळ स्मरणात राहतो. क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरणातील सहसंबंध जाणून घेता येतो. तीन. क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करता येतो. चार. क्षेत्रभेटीद्वारे भूगोल अभ्यास रंजक होतो. पाच. अभ्यासलेल्या ज्ञानाच्या उपयोजनास चालना मिळते.
क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? क्षेत्रभेटीसाठी विद्यार्थ्यांनी वैयक्तिक साहित्य, ओळखपत्र, पेन, पेन्सिल, नोंदवही, प्रथमोपचार पेटी, टोपी, होकायंत्र, नकाशा, मोठी पिशवी, दुर्बीण इत्यादी साहित्य विद्यार्थ्यांनी घ्यावे.
क्षेत्रभेटीचे साहित्य.
माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, कॅमेरा, दुर्बीण, घड्याळ. दिशानिश्चितीसाठी होकायंत्र. माहिती संकलनासाठी नमुना प्रश्नावली. विविध वस्तूंचे नमुने गोळा करण्यासाठी कागदी पिशवी किंवा बंद झाकणाचे डबे. सखोल अभ्यासासाठी नकाशा. वैयक्तिक साहित्य, ओळखपत्र व प्रथमोपचार पेटी.
क्षेत्रभेटीदरम्यान तुम्ही विविध प्रकारची माहिती कशी मिळवाल?
क्षेत्रभेटीदरम्यान प्रत्यक्ष निरीक्षण, मुलाखत, प्रश्नावली तंत्राचा वापर करून आणि क्षेत्र ठिकाणी उपलब्ध असलेल्या कागदपत्रांचा अभ्यास करून विविध प्रकारची माहिती मिळवली जाते. धन्यवाद.